नव्या वर्षाचं स्वागत करताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच वाहन चालकांकडून नियमांचा भंग होऊ नये म्हणून वर्षातील शेवटच्या दिवशी सोलापुरातील विविध ठिकाणी पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील प्रमुख चौका चौकात नाकाबंदी करून वाहनधारकांची तपासणी करण्यात आली. यामध्ये मद्यप्राशन करून वाहन चालवणं, ट्रिपल वाहन चालवणं, गाडी वेगाने चालवणं यासह वाहतूक नियम भंग करणाऱ्या चारचाकी वाहनांसह दुचाकी वाहन चालकांची तपासणी करण्यात आली. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार आणि सहाय्यक पोलीस आयुक्त राजू मोरे यांनी अधिक माहिती दिली आहे. शहरातील वाहतूक शाखा व संबंधित पोलीस ठाण्याच्या संयुक्त विद्यमानं ही कारवाई करण्यात आली आहे.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय यांच्या वतीने दोन हजार चोवीस या नवीन वर्षाच्या संपूर्ण भारतवासियांना, सोलापूर शहरवासियांना, सर्व बांधवांना, माझ्या भगिनींना खूप खूप शुभेच्छा.
वीस हजार तेवीस वीसशे तेवीस हे वर्ष आता आज अ, शेवटचा दिवस आहे आणि अ, उद्या फर्स्ट जानेवारी वीस चोवीस हे वर्ष नवीन येत आहे. तर सगळं सर्व अ, जनतेला आणि सर्व बांधवांना सगळ्यांना अतिशय आनंदाच्या आणि अ, शुभेच्छा आहेत. आपण सोलापूर शहरात माननीय आमचे पोलीस आयुक्त sir doctor Rajendra Mane sir यांच्या मार्गदर्शनाखाली कुठलाही अनुचित प्रकार या अ, वर्षाला सरते शेवटी लागू होऊ नये आणि येणाऱ्या वर्षात सुद्धा अ, सुरुवातीलाच असं काहीतरी अ, गालबोट लागू नये म्हणून प्रचंड मोठा बंदोबस्त ठेवलेला आहे. सगळ्या अ, पोलीस स्टेशनच्या हद्दीत सत्तर ते ऐंशी पॉईंट ठेवलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आपण तेरा चौदा नाकाबंदी पॉईंट ठेवलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी आपण दारू पिऊन कोणी गाडी चालू नये किंवा धिंगाणा करू नये याच्यासाठी ब्रेथ अनालायझर आपण अद्ययावत ठेवलेले आहेत. संपूर्ण ट्रॅफिकचा बंदोबस्तही योग्य रीतीने लावलेला आहे. आपण बघतोय इथे आपण झिगझॅग पद्धतीने बॅरिकेडिंग केलेलं आहे आणि प्रत्येक येणाऱ्या गाड्याला आपण व्यवस्थित चेक करत आहे, कोणी दारू पिलेला नाही आहे किंवा कोणी हुल्लडबाज नाही आहे, अशा प्रकारचा आपण प्रिकॉशन घेतोय. यासह आपण अ, ज्या गाड्यांमध्ये आपला महिला वर्ग आहे किंवा लहान मुलं आहेत त्यांना त्रास होऊ नये याचीही दक्षता घेत आहोत.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, ओम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.